महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
मागील आठवड्यात काश्मीर पहलगाम येथे झालेल्या पाकिस्तानी दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ भारत सरकारने सात मे रोजी सिंदूर ऑपरेशन यशस्वी केलंय. यामध्ये नऊ ठिकाणी हवाई मारा करत पाकिस्तानी दहशतवाद्यांचा खात्मा केला असून भारत आणि पाकिस्तानमध्ये कोणत्याही वेळेला युद्धजन्य परिस्थिती निर्माण होऊ शकते. यामुळे जे जवान घरी सुट्टीसाठी आले होते अशा सर्व जवानांना सीमेवर बोलवण्याचे आदेश प्राप्त झालेत. यामध्ये जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील खेडगाव नंदीचे गावातील असलेल्या मनोज ज्ञानेश्वर पाटील यांचा यामिनी हिच्याशी नुकताच पाच मे रोजी विवाह संपन्न झाला होता. परंतु विवाह झाल्यावर तात्काळ त्यांना सेवेमध्ये रुजू होण्याचे आदेश आल्याने जरी हळदीचं अंग असलं तरी आज माझ्या भारतभूमीला माझी सक्त गरज आहे या विचाराने त्याने आपला परतीचा रस्ता धरलाय. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील खेडगाव नंदीचे गावातील मनोज ज्ञानेश्वर पाटील आणि नाचनखेडे येथील रामचंद्र पाटील यांची कन्या यामिनी यांचा पाच मे रोजीच विवाह संपन्न झालाय. तसा विचार केला तर मनोज हा लग्नाची सुट्टी म्हणून एक दीड महिना सुट्टीवर आला होता. मात्र अचानक सुरू झालेल्या या युद्धजन्य परिस्थितीने त्याची गरज भासली आणि कसलाच विचार न करता तो आनंदाने आपल्या कामावर निघाला. मात्र त्याला निरोप देताना त्याच्या जन्मदात्या आई वडिलांसह मित्रपरिवार आणि पुढचं संपूर्ण आयुष्य मनोजसाठी वाहिलेल्या यामिनीचे डोळे अश्रूंनी डबडबले होते. यावेळी डोळे भरून येतील आणि आवंडा बळच गिळावा लागेल अशी मनोजचीही अवस्था झाली होती. मात्र भारत आणि पाकिस्तान यांच्यात कोणत्याही क्षणी युद्धजन्य परिस्थिती निर्माण होऊ शकते. यामुळे आपल्या भारतमातेच्या सेवेत रुजू व्हायचंय आणि आपलं कर्तव्य बजावायचंय हेच मनोजच्या डोळ्यात दिसत होतं. अंगावरची ओली हळद आणि हातावर रंगलेली मेहंदी घेऊन मनोज आपल्या पोस्टिंगच्या ठिकाणी रवाना झाला. नवविवाहिता यामिनी यांनीही पतीला राष्ट्रसेवेच्या मार्गावर आनंदाने अभिमानाने निरोप दिला. महाराष्ट्रासाठी हा अभिमानाचा दिवस आहे. देशाच्या सुरक्षिततेसाठी जवान मनोज पाटील यास हळद फिटली नाही आणि मेहंदी मिटली नाही अशा स्थितीत कॉल येणे हा सर्वांसाठी अभिमान वाटावा असा प्रसंग आहे.